छान आहे बाई माझी लेक.
बघा, असा पाठीवरून हात फिरवला की असं बरं वाटतंय. खूप म्हणजे आई आली की मला असं घरी म्हणजे ताणच नसते, जसं मला वाटतं मी माझ्या माहेरालाच गेले. कसे मस्त दिसायले तार्या आणि गरम गरम पहा. लाडू पाहूनच तोंडाला पाणी सुटले. लवकर पळायले. काय काय तोंडात घालतो. आणि उंडा कसा गच्च चुरायचा का कसा?
गच्च चुरायचा, निब्बर उंडा चुरायचा.
निब्बर.
हा, पातळ जमत नाही.
पातळ जमत नाही म्हणून निब्बर चुरायचा.
सांगायला दाखवायला.
मग केलं तर दाखवावंच लागेल. तुम्हाला तर बसावंच वाटत नाही. अगोदर दळण निसलं, आता भांडे लावायला. चहा प्यायला का नाही?
नाही पेला, राहायचे प्यायचा.
कधी पेतात मग?
ठीक ना, आता भांडी लावा, मग चहा लावा.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आजचा व्हिडिओ आहे स्पेशल आणि स्पेशल माझ्या आईसाठी. आणि ही आहेत माझी ह्या ह्या म्हटलं की तुम्ही म्हणतात तुमची आई सख्खी आहे का सावत्री आहे? तर माझी सख्खीच आई आहे, पण माझी सवय अशी झाली की मी आईला आवाजावं बोलते. तर त्याच्यामुळं बरेचसे जण नेहमीच विचारतात, तुम्ही तुमच्या आईला आवाजावं का बोलतात? तर ते लहानपणापासूनच बोलते, तर त्याच्यामुळं सवयच लागली आणि आईला पण ऐकायची सवय लागली, त्याच्यामुळं आईला काय वाटत नाही.
सवय लागली.
पण भरपूर जणांनी, भरपूर जण मला म्हणतात, कधी कधी तू विचारत होतात त्या तुमच्या आई म्हणजे तुम्ही काय सासूबाई आहेत का? त्या सासूबाई नाहीत, माझी आईच आहे. बरं आई, तुझी लेक कशी आहे?
छान आहे माझ्या लेकीला काय झालं बाई?
छान आहे म्हणा. आणि सगळ्यात छान आहे का थोडी छान आहे, जास्त छान आहे?
छान आहे, छान आहे बाई माझी लेक.
बघा, असा पाठीवरून हात फिरवला की असं बरं वाटतंय. खूप म्हणजे आई आली की मला असं घरी म्हणजे ताणच नसते, जसं मला वाटतं मी माझ्या माहेरालाच गेले, असं निवांत. पण म्हणजे माय तिथं माहेर असंच कंडिशन असते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की तुम्ही पहा, म्हणजे तुम्ही अजून म्हणताल तुम्ही मॅडम तुम्ही तुमच्या आईला सगळं काम लावतात का? पण ती करू देत नाही मला, सर्व काम आईच करती इथं आल्याच्या नंतर. त्याच्यामुळेच म्हणते ना, आई म्हणती नेहमीच तू तर करती, ड्युटी करती, लेकरांचं करती, मग मी आल्याच्या नंतर तरी विश्रांती थोडीशी.
तर त्याच्यामुळं आई आली की मी जास्तच खुश असते बघा. <laughs> तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की आईने बनवलेत माझ्या आवडीचे आणि साहेबांच्या आवडीचे, आर्याश्वर्याच्या आवडीचे, आणि तुम्हाला आवडतात का नाही, काय बनवलंय तर व्हिडिओमध्ये पाहूया. आज मस्त आई गुळाचे लाडू बनवणार आहे आणि त्या गुळाच्या लाडूची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर खूप सोपी आहे. दोन म्हणजे उदाहरणार्थ सांगायला तुम्हाला, हे थोडं आईचं जास्त पीठ आहे. 2 ग्लास गव्हाचं पीठ घ्यायचं आणि 1 ग्लास हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक पळी म्हणजे छोटी जी आपण तेलाची पळी वापरतो छोटीवाली, तर 2 चमचे टाका वाटल्यास, छोट्याले 2 चमचे तेल टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची आणि ते पूर्ण पहा आई कशी एकजीव करायली पूर्ण ते मिश्रण म्हणजे तेल, हळद, कढीपीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ हे मिक्स करून घ्यायचं आणि ते पूर्ण असं एकजीव झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याचा उंडा चुरायचा आणि नंतर लाडू करायचे. तर जाऊ द्या, हे लाडू तर तुम्ही पाहणारच येतं कशा पद्धतीने कोण कोण बनवते आणि लाडू कसे मस्त होत आहेत. आणि खरंच आई म्हणजे घरामध्ये आई जर असेल तर म्हणजे पूर्ण 33 कोटी देव आपल्या घरात असल्यासारखे असतात, कारण की आईशिवाय जग नाही, आईविना स्वामी तिन्ही जगाचा भिकारी उगाच म्हणत नाहीत. खरंच जेव्हा जेव्हा माझ्या आई येतात तर तेव्हा आमच्या आई आल्या की एवढं तर छान वाटतंय. आणि कारण की मला माझ्या आईचा आणि वडिलांचा एवढा आधार होता आणि खूपच म्हणजे माझ्या 2 मुली त्यांनीच लहानाच्या मोठ्या केल्या.
किती मेहनत लागत करायला. खातीस का नुसते लाडू?
ही पहा मोठी एवढी मोठी झाली
ते लेकरू शिकल.
वाट बघत बसली बघ नाही लाडूसाठी कशी बघायली.
तरी आत्ता मोठी आईला तिनेच बळजबरी मोठी आई म्हणजे याच्या अगोदर पाडव्याला आईने लाडू बनवून दिले ते, तर 1-2 दिवसामध्ये आमचे लाडू संपून गेले.
मोठ्याने करून दिलेलं तर व्हिडिओ मध्ये दाखवाय पुरती ठेवली नाही, डबाभर करून दिलेले लगेच लगेच संपवले,
तर तिची इच्छा होती मोठी आई लाडू करा म्हणून, तर मोठ्या आईने लाडू करायला घेतले. आणि लाडू कोणी कोणी बनवले, कसे कसे बनवले पाहूया आपण.
संपणारच होते का? हे पहा, शौर्या, आर्यन, मोठी आई आणि दीदी, आणि हे करायले तर लाडू. इकडं बघ दीदी, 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 असं सरक, असं मजा यायली का?
हो.
खायचेत का लाडू मग? शोरू तुला येतात का? दाखव तू काय बनवायला. साप. <laughs> काय पण म्हणती साप म्हण. तू काय बनवलंस? वा, आर्यनला पण लाडू बनवता आला, आर्याला पण आला. छान छान. हे बघा मस्त लाडू बनवलेत. करा करा लवकर लवकर, मी खायला येते.
आता छानपैकी मस्त कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि इकडं पाहू शकता तुम्ही छान असे हे आपले लाडू तयार येतं आणि लाडूला लावण्यासाठी हा गूळ. आणि आता आईसाहेब रेडी येता तळण्यासाठी. <laughs> आई तळणार येता आणि आईची <laughs> कधी
माझ्या सोन्याला आर्यानं.
एक वेळेस तरी बघायला आलता का?
आर्याने
एक वेळेस तरी बघायला आलतात का?
मी लाडू करायला आले नाही म्हणून आर्या कशी मोठ्या आईची बाजू घेऊन म्हणते, तुम्ही लाडूकडं बघायला सुद्धा आला नाहीत म्हणे. आणि ह्या दोघीजणी मिळून मला चिडवत होत्या, हसत होत्या. आणि मी म्हटलं जाऊ द्या, आता ह्या काय म्हणल्या <laughs> ते आवाज येत नव्हता बरोबर, त्याच्यामुळे त्यांना म्यूट केलं. आणि त्याच्यानंतर हे पहा शोरूबाई कशी मोठ्या आई लवकर तळा म्हणे आणि तळले की पहिला लाडू मला द्या. पण आईसाहेबांनी सांगितलं घरामध्ये यामुळेच मोठं माणूस पाहिजे, पहिला लाडू देवाला.
त्याला पण अशी आवडत होते.
हो, बिना गुळाची आवडते.
हो.
हो, बिना गुळाचे पण आवडतात, गुळाचे पण आवडतात.
एक अरे अरे देवापाशी ठेवूया.
मला बिना गुळाचे खूप
एक देवापाशी ठेवा म्हणे.
देवाला ठेवा अगोदर मग.
ठेव ना.
गरम जर असणार तर ठीक आहे.
चप्पल बघा, आर्याने एक लाडू देवाला ठेवलाय. देवाला लाडू ठेवला की आता आम्हाला असं वाटलं आता मस्तपैकी लाडू खाता येतात. आणि त्याच्यानंतर बघता बघता काय शौर्याने अगोदर उचलला. आणि खरंच हे लाडू लाडू झालं काय, आणि अजून पापड, लाडू, खारवड्या, पापड्या जेही काही पदार्थ असतील, लेकराला होत नाही किंवा ड्युटी करल का घरचं करल असं म्हणून देणारी एकमेव मायमाऊली असती. माझीच काय, प्रत्येकाची आई ती असती की ड्युटीला असो किंवा बाहेरगावी कामाला गेलेली असो, तर त्यांच्यासाठी प्रत्येकाची आई, मुलाची असो किंवा मुलीची असो, प्रत्येकाची आई ही देतच असते. कारण आणि ते पहा आमचं हे चालू असताना शौर्याने पटकन लाडू उचलला आणि तिला लाडू एवढा गरम लागत होता तरी पण ह्या हातावून त्या हातावर घ्यायली. तिला सांगायला, अगं शोरू प्लेट घे, प्लेट घे. तर शोरूची प्लेट काय नाही, तोंडातच प्लेट होते काय की दिसायला आकार. आणि मस्त तिने पहिला लाडू उचलला आणि खायला चालू केला. आणि अजून एक सांगायची गोष्ट म्हटलं तर आई आल्याच्यानंतर घरी जो मुलीला समाधान असतं, कारण की मला तरी माझी आई आली म्हटलं की मला म्हणजे एक वेगळंच असं सकून, म्हणजे शब्दात सांगूच शकत नाही, वेगळंच असं हे होतं की माझं घर असं भरल्यासारखं किंवा तुम्हाला म्हटलं माझं माहेर इथं आल्यासारखं असं वाटतं. आणि लगेच आई म्हणली गरम गरम खाऊन बघ आणि सांग कसे झालेत, तर एकच नंबर लाडू झालेत पहा. आणि हे अगोदर असे तळून घेतले आईनी, तुम्हाला मगाशी दाखवलं ते उंडा चुरला आणि त्याच्यानंतर आर्या शौर्याने वगैरे सर्वांनी ते लाडू केले तसे. आणि त्याच्या अगोदर असे हे तळून घ्यायचे किंवा कोणी कोणी हे तळता तळता पण त्याच्यावर गूळ टाकतात, पण आईने अगोदर पूर्ण लाडू तळून घेतले कडक छान असे मस्त. आणि त्याच्यानंतर त्या लाडूला मस्त असा गूळ लावला. आणि गुळाचे काही जणांना म्हणजे आर्याला बिना गुळाचे आवडते, शौर्याला गुळाचे आवडतात, असे वेगवेगळे दोन प्रकारचे आईसाहेबांनी लाडू केले. आणि खूपच आज म्हणजे लाडू पाहून असं तर छान वाटत होतं. हे पहा गुळाचे लाडू, हे माझे पण फेवरेट आहे, तर तुमच्या कोणाचे फेवरेट आहे तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आईचं काम म्हणजे काम चालूच असते इथे बघा, लगेचच बाई लेकराला दळण होत नाही म्हणून दळण करून ठेवलं, म्हणजे डाळीदुळी किंवा अजून घरामध्ये काय असेल तर ते निसून ठेवणं किंवा वाळू घालणं, हे जे कामं असतात ते आई म्हणजे तिला 2 दिवस जरी आली, अगं बस म्हटलं आईसाहेब बसा तुम्ही, तर आई कधीच असं बसणार नाहीत रिकामं. आणि कामं आईसाहेबाचे चालूच असतात. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या आई आल्याच्या नंतरही असेच कामं करतात का. आणि कालच्या व्हिडिओला भरपूर अशा कमेंट आलेल्या आणि त्या कमेंटपैकी 5 कमेंटला आम्ही बक्षीस देणार आहोत. ते बक्षीस आपण 13 तारखेला जाहीर करणार आहोत.